तुला कसं कळ नाही? तुला इतक्या लांबून यायलास तू एवढ्याला खायला, कसे लोक जेवायचे राहिलेत ना अजून. नको असं करू बाबा, ऐक, विनंती आहे तुला, थोडं थांब, थोडं तुला घंटाभरा जेवायला वाढतो मी, राहिलेलं पुन्हा थोड्या वेळात. बस बस, थोडं एक साईडला कुठेतरी. तू ऐकत एक नाही बघ अण्णा, इतक्या लांबून आलास, मागच्या वेळेस बी असं केलास.
द्या की निसता शेरवा तर द्या, खातो.
नका नका, बघू दे मला मध्ये आहे का शेरवा. हे बकेट, तुझं हे जेवण. तुला बोलवी ना म्हणजे लय कुटाणा आहे भया. चार लोकांचा तर तू सगळं सुपडा सब कर बरं इथं जेवण बसून, उगं शांत बसून जेवण कर.
अरे ह्याच्यात तर एक बी बोटी नाही की.
बोट्या सगळ्या संपल्यात, त्याच्यामुळं तर म्हणायलो मी काहीच राहिलेलं नाही. हाय ते आपलं चुरायचं त्याच्यात आता आणि चुरू दे तुझं तुझं आता, नो टेन्शन.
अरे पण एक तर बोटी द्या, त्या बकऱ्याचं बलिदान तर लक्षात ठेवा.
नाही नाही, बळी दिला त्याचा, संपला कार्यक्रम आता. कर आता त्याच्यामध्ये जेवण कर बाबा अण्णा, ऐक, घ्या करून जेवण आता, आम्ही आमचं वाढतो, चार चार लोक पाहुणे रावळे राहिलेले आहेत. घ्या करून.
जा, माझी मी जेवतो आता, काय करू मग.
हो हो भैया, तिकडे लक्ष असू द्या त्यांच्याकडे.